ऐक ऐक लेकी बाई, काय सांगते रमाई, देह साहेबांचा झिजला इथल्या शोषितांच्या पायी. ऐक ऐक लेकी बाई, ऐक ऐक लेकी बाई, काय सांगते जिजाई, जिजाऊचा तान्हा शिवबा महती गातो या ज्योतिबा. ज्योतिबाची सावली साऊ, साऊच्या ग आम्ही लेकी. ज्योतिबाची सावली साऊ, साऊच्या ग आम्ही लेकी, जपू विचारांची बांधिलकी. ऐक ऐक लेकी बाई. सख्यांनो, बहिणींनो, मैत्रिणींनो, उद्या तीन जानेवारी मा सावित्रींचा जन्मदिवस. तुमच्या माझ्यासारख्या असंख्य लेकी लिहू बोलू लागल्या, वाचू लागल्या. तत्वज्ञ, प्राध्यापक, संशोधक, डॉक्टर, इंजिनियर, राजकारणी ते अनेक क्षेत्रामध्ये आज आत्मनिर्भर झाल्या. त्याला कारण मा सावित्रींनी ज्ञानज्योत मनामनात आणि घराघरात पेटवली. त्या मा सावित्रींच्या कृतज्ञतेपोटी चला उद्या आपल्या घरासमोर एक छान रांगोळी रेखाटूया. आपल्या प्रत्येकाच्या उंबरठ्याशी एक दिवा लावूया. मा सावित्रीचा जन्मोत्सव आपण सावित्रीच्या लेकी उत्साहात साजरा करूया. आणि हो, आपल्या उंबरठ्याशी जो दिवा आपण लावणार आहोत ना, त्याचा एक सुंदर फोटो काढून तो सोशल मीडियावर टॅग करून अपलोडसुद्धा करूया बरं का, जेणेकरून आपल्या इतर बहिणींनाही कळावं की आम्ही उभ्या राहिलो ते मा सावित्रीमुळे. कृतज्ञता त्या एका आईसाठी. मी उद्या माझी कृतज्ञता घरी तर उत्सव साजरा होईलच, पण मी उद्या पुण्यामध्ये असेल फुलेवाड्याला. एकत्र भेटूया, गप्पा गोष्टी करूया, झिम्मा फुगडी गाऊया, हसूया, खेळूया. आपल्या सावित्रीमाईंच्या अंगणामध्ये सगळ्या माहेरवाशिनी एकत्र भेटूया. Thank you.